नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत भैरवनाथ मंदिर जवळ नंबर तीन पवनानगर, तालुका मावळ येथे काल्याच्या कीर्तनाच्या कार्यक्रमात झालेल्या वादातून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विकास चंद्रकांत गोंते, वय वर्ष तीस, राहणार जवळ नंबर तीन याने आरोपी नारायण सोपान भिकोले, मोहन सोपान भिकोले व एक महिला आरोपी, सर्व राहणार जवळ नंबर तीन यांच्या विरोधात फिर्याद दिली की काल्याच्या कीर्तनावेळी महाप्रसाद वाटपाच्या कार्यक्रमात झालेल्या वादातून फिर्यादी यांच्या वडिलांना तसेच गावाला उद्देशून आरोपींनी शिवीगाळ व दमदाटी केली. तसेच फिर्यादी यांना कानाच्या पाठीमागे कोणत्या तरी टोकदार हत्याराने डोक्यात मारून जखमी केले म्हणून तीनही आरोपींविरोधात लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर महिला फिर्यादीच्या फिर्यादीवरून विकास कोणते, संतोष ज्ञानेश्वर भिकोले, तेजस बाळू भिकोले, ओंकार भगवान भिकोले, सर्व राहणार जवळ नंबर तीन यांचा फिर्यादी व त्यांच्या मुलांसोबत झालेला वाद फिर्यादी यांनी मिटवला व त्यांचा मुलगा घरी जात असताना वरील चार आरोपींनी त्याला रस्त्यात अडवून शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी तसेच दगडाने मारहाण केली. त्यात फिर्यादी व त्यांचा पती यांनाही मुक्का मार लागला म्हणून या चार आरोपींविरोधात लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे व हवालदार जय पवार हे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.